बघा ताईंनो, सर्वांना ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर साहेबांनी जे निर्णय घेतलेले आहेत, तर दिवाळीसाठी जे महिलांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्व ताईंनी बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर तुम्ही अजूनपर्यंत जर 3 हप्ते मिळाले नसतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हे हप्ते आता कोणत्या ताईंना मिळालेले आहेत आणि कोणत्या ताईंना मिळालेले नाही, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा पुढे, तर बघा महिलांनो, ताईंनो, तर अजितदादा बोलले होते की तुम्हाला आता बीडमध्ये जी सभा झाली त्या सभात बोलले होते की आम्ही जास्तीत जास्त महिलांना लाभ देणार आहोत. आणि बघा आतापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांना हा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले आहेत आणि ज्यांना आलेले नाहीत तर त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये मला पाठवा की आम्हाला पैसे आलेले आहेत आणि तुम्ही कोणत्या बँकेकडून पैसे आलेले आहेत, तुमचा जो स्क्रीनशॉट आहे तो काढून पण पाठवा मला. बघा, तर बहुतेक बहिणींना तिसऱ्या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही. तर आता चौथा हप्ता संदर्भात ज्यांना लाभ मिळालेला नाही तर त्यांना तिसऱ्या बहीण म्हणजे तिसरा हप्ता ज्यांना मिळालेला नाही तर त्यांना आता दिवाळीला चांगला बोनस गुण भेटणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला आता संपूर्ण माहिती अजितदादांनी दिलेली आहे. बघा, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पूर्ण बघा. तर बघा, आता रायगडला कार्यक्रम झाला, बीडला कार्यक्रम झाला, नागपूरला कार्यक्रम झाला, अशा बहुतेक ठिकाणी कार्यक्रम पार पडले. तर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा सर्व बहिणींना हे बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि साहेबांनी पण माहिती दिली होती बघा, ज्यांचं DBT वगैरे ॲक्टिव्ह नसेल, बँक आधार कार्ड लिंक नसेल, असं सर्व तुम्ही DBT वगैरे व्यवस्थित करून घ्या. DBT active कधी असेल तर तुम्हाला बँक खात्यात हे पैसे येणार आहे. आणि बहुतेक बहिणींना हे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांनी ताण घेऊ नका, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले आहेत त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन सरकार निर्णय घेत आहे, नवनवीन तुमचा जो हप्ता आहे तो हप्त्यामध्ये वाढ केली जात आहे. तर बघा, अजून तुम्हाला चौथा हप्ता पण लवकरात लवकर मिळणार आहे. त्यामुळे बघा, तर DBT active नसेल, जे तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, ते सर्व कामे तुम्ही व्यवस्थित करून घ्या. आता कोणाचं KYC नसेल तर KYC पण तुम्ही बँकमध्ये जाऊन करून घ्या. बघा, हे KYC करणे गरजेचे आहे, कारण बहुतेक महिलांनी हे केलेले नाही, त्यामुळे त्यांना बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, परंतु त्यांना जे मॅनेजर आहेत किंवा ते कर्मचारी त्यांना पैसे तुम्ही KYC करा तरच तुमचे आम्ही पैसे देऊ असे ते सांगत आहेत. तर बहुतेक महिलांचे काही ना काही प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दीदीला, मैत्रिणीला, ताईला सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नवनवीन माहिती आणि अपडेट देत असतो. बघा, आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता चौथ्या हप्त्यासंदर्भात नवीन दिवाळीला वाढ होण्यासंदर्भात माहिती प्राप्त होते. आताची ही लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, आता तुम्हाला 1500 रुपये मिळालेले आहेत. बघा, तिसरा हप्ता तर तुम्हाला आता लवकरात लवकर दिवाळीमध्ये आता पैशामध्ये वाढ करण्यासंदर्भात आता विचार चालू आहे. त्यामुळे साहेबांनी जास्तीत जास्त बहिणींना हा लाभ घ्यावा. त्यामुळे 2 कोटीपेक्षा जास्त बहिणींनी म्हणजे 2 कोटी 40 लाखपेक्षा जास्त बहिणींनी या योजनेचा लाभ आतापर्यंत तिसरा हप्ता घेतलेला आहे. आणि तिसऱ्या हप्त्याला खूप वेळ लागला, कारण हा खूप त्रासदायक होता आणि किचकट हप्ता होता आणि बहुतेक बहिणींना पैसे आले, बहुतेक बहिणींना आले नाही. कारण याच्यामध्ये डबल डबल जे आता पहिले ज्यांना 3000 मिळालेले आहे तर त्यांना पण 4500 किंवा 1500 रुपये होते आणि ज्यांना पहिले 1 रुपया पण मिळाले नाही तर त्यांना असे 4500 रुपये बँक खात्यामध्ये येणार होते. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही खूप मोठी प्रोसेस होती आणि आतापर्यंत बहुतेक महिलांना 2 कोटीच्या वरती महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत आम्ही जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ देणार आहोत. साहेबांनी पण एका कार्यक्रमादरम्यान माहिती दिलेली आहे. तर तुम्ही या भावाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल त्यांनी पटकन करून घ्या, कारण अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे बहिणींनो बघा, तर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत, त्यांनी ताण घेऊ नका, तर तुम्हाला लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर तुमचं ते 2-3 कामं मी सांगितले तुम्हाला, ते 3 कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या. DBT active नसेल, आधार कार्ड लिंक नसेल, बँक अकाउंट ते व्यवस्थित बघून घ्या. आणि जर तुमचे 2-2 अकाउंट असतील तर ते पण तुम्ही घेऊ नका, एकच अकाउंटवर तुमचे पैसे हे जमा होणार आहेत. डायरेक्ट पोस्टामध्ये तुम्ही खाते खोला आणि तुम्हाला तिथं पैसे पण जमा होऊ शकतात. आणि ज्यांच्या आपला पतीच्या नावाने खातं आहे ते सुद्धा चालणार नाही याला. आणि याच्यामध्ये बघा बहुतेक महिला 2-2 ठिकाणी लाभ घेत आहेत, तर तसं काही करू नका, नाही तर तशा महिलांना पहिले जे लाभ घेत आहेत त्यांचे पण पेमेंट बंद होऊन जाईल. त्यामुळे जे तुम्हाला पेमेंट देत आहे शासन, आता ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांची पात्रता आहे या योजनेसाठी, त्यांनीच हा लाभ घ्या. अन्यथा जास्त तुम्ही अतिलोभामध्ये पडून तुमचं हे पण जाईल आणि ते पण जाईल. त्यामुळे असे काही कामं करू नका बहिणींनो. आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती भेटत असते, त्यामुळे सर्व बहिणींनी जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर माता बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला ही आताची मी मोठी अपडेट दिलेली आहे. दिवाळी संदर्भात आता मोठा जोरात प्रोसेस चालू आहे. तर भेटूया बहिणींनो पुढच्या व्हिडिओमध्ये.